iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
सावनेर पोलीस ठाण्यात होमगार्ड जवानांना मिळाले स्वसंरक्षणाचे धडे, गोतमारे गुरुकुलचा गौरवपूर्ण उपक्रम. चार जानेवारी रोजी सावनेर पोलीस ठाण्यात गोतमारे गुरुकुलच्या वतीने होमगार्ड जवानांसाठी स्वसंरक्षण आणि योगासनांचे विशेष प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न झाले. पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या उपक्रमात संचालक भाऊसाहेब गोतमारे व त्यांच्या चमूने जवानांना कराटे, शस्त्र, शास्त्र आणि योगाभ्यासाचे धडे दिले. ड्युटीवर असताना अनेकदा जवानांना कठीण प्रसंगी एकट्याने संकटाचा सामना करावा लागतो. अशावेळी हे प्रशिक्षण त्यांच्यासाठी सुरक्षा कवच ठरेल. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनाचे औचित्य साधून यावेळी सर्व जवानांना गुरुकुलतर्फे सप्रेम भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. ही निःशुल्क सेवा देणाऱ्या गोतमारे गुरुकुलच्या चमूचे पाटील सरांनी विशेष कौतुक करून आभार मानले. या यशस्वी उपक्रमासाठी तुळशीदास आवते, अंकुश चरपे, खुशबूताई पिपरेवार, पूनम धारपुरे, धनश्री राऊत, पारितोष कुरेकर, किशोरी टापरे, घनशू राऊत आणि शिवम अपाल या प्रशिक्षकांनी परिश्रम घेतले. सावनेर तहसील रिपोर्टर सूर्यकांत तळखंडेची रिपोर्ट.
टीम लवकर भेटत नाही, पण सरांनी स्वतःहून टीम उपलब्ध करून दिली आणि तुम्हाला स्वतःहून ट्रेनिंग दिलं या ठिकाणी, त्याबद्दल अ, मी आभारी आहे सर्वां अ, सरांचा आणि त्यांच्या टीमचा, कारण की.